ही लोकशाही आहे, ठोकशाही नाही, असं वक्तव्य आता Chhagan Bhujbal यांनी केलंय. Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगे यांना पुन्हा एकदा सुनावलंय. जरांगेंनी कायदा हातात घेण्याची गरज नाही असंही भुजबळांनी सुनावलंय. जरांगेंचं बोलणं योग्य नाही असं मत भुजबळांनी मांडलंय. परभणीच्या सभेमध्ये जरांगेंनी धनंजय मुंडेंवरती निशाणा साधला होता. देशमुख कुटुंबियांना त्रास दिला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, समाजाला त्रास झाला तर घरात घुसून मारू असा इशारा जरांगे यांनी दिला होता.
यांना सुट्टीच नाही आता.
त्यावर आता भुजबळांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
सापडा की डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये टाकला त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत आम्हाला. धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायचं.
हे जे आहे जरांगे हे जे पद्धतीनं बोलतायत काय, हे काही बरोबर नाही. हे लोकशाही आहे, हे काय ठोकशाही नाही आहे. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे जर दोषी असेल तर आपोआपच त्यांच्यावर कारवाई होईल. तुम्ही कायदा हातात घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. आणि जरांगेच्या बाबतीत म्हणाल तर ते स्वतः काय मुंडे साहेब 4-5 वेळा त्यांचं उपोषण सोडवायला गेलेले होते, त्यामुळे ते एकमेकांना ओळखतात, ते पाहून घेतील काय आहे ते.